काय आहे तुझं नाव?
राज राजवीर.
राजवीर. ली मग नाव. बोलू नका, बोलू नका.
मॅडम माझे नाव मॅडम माझ्या
राजवीर. पा किती छान लिहितोय तो. पहिलीचाच आहे आमचा राज. टोपी व्यवस्थित द्यायची. हा, राजवीर. पा किती छान नाव लिहिलं त्याने. पुढच्या याच्यामध्ये पप्पाचं नाव आणि आडनाव. व्हेरी. काय आहे तुझं नाव? आयुष. लिख भाई. आयुष्मान भव. आयुष भाई देखो भला. शाबास, टाळ्या वाजवा आयुष. काय नाव आहे तुझं? मोठ्याने बोल, आवाज बी येत नाही तुझा. हा, लिही तुझं नाव. सगळ्यांना ऐकून असं बोलायचं. पहा तिने कसं व्यवस्थित पहिले रेषा मारली. अशी रेषा मारायची असते. पहा किती छान लिहिते ती. आपलं अक्षर त्याच्यामुळे काय होतं, छान येतं. पहा किती छान लिहिलं तिने. टाळ्या वाजवा तिच्यासाठी एकदा. असं अक्षर आलं पाहिजे. नाव मोठ्याने बोलणं.
नंदिनी.
काय आहे?
नंदिनी.
ली स्वागत ली. पुसून परत ली. आडनाव ली आता. हा, बिंदी कुठे देशील? हा, वरती वरती वरती. हा, तिथं द्यायची. कर गोल कर ना तिथं. हा हा, ये ये गुंगट द्या आता. तेव्हा आपलं अक्षर नाव छान दिसत. नचा पण तसा दिशील गुंगट. बरोबर काढला ना ग? हा, उंच घे. हा, टोपी व्यवस्थित दे सरळ. शाबास. पा हिने बी किती छान लिहिलं नाव नंदिनी.